गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. माझी देवपूजा झाली मैत्रिणी, बघा छानपैकी छान. आज फुलं ही इतकी छान होती देवाला. आणि इकडं करायली मैत्रिणी मी दोडक्याची भाजी. ताजा दोडका होता आमचा, फ्रीज हे झालंय म्हणून बाहेरच ठेवली होती दोडकी, कालच आणली होती. म्हणलं करून टाकाव. दोडका मस्त इतका छान होता ना, कवळा कवळा नुसता. बिना लसणाची फोडणी टाकली मैत्रिणी. आज लय कटाळा आलाय मला लसूण काढायचा. ओके, कटाळा येते कामाचा, कोणतंच काम करू वाटत नाही. आहे लसूण काढलेला थोडा आहे, वरण करून घेते. मसाला हा आहे तोपर्यंत. वरण शिजलं नव्हतं मैत्रिणीनं, डबल लावलं वरण, कच्चच होतं. हे आमच्या कुकरला लय वेळ ठेवावं लागते. कुकर आणायचंय मला, बघणार आहे आता मी बाहेर. त्याची माझ्याकडे दोन कुकर इथं, पण त्याची जु जुन्या टाईपचे इथं ते कुकर, तर तेच रिपेअरिंग करून घेणार. लय डोकं दुखलं मैत्रिणी काल माझं. मला पित्त ॲसिडिटी वाढली ना, ॲसिडिटीनं मान दुखती माझी. ॲसिडिटी वाढली, मान दुखती, पुन्हा हे पा हे खांदे दुखतेत, हे सगळंच या मा आणि मानाच्या पाठीच्या ह्याच्या डोक्याच्या शिरा सुद्धा दुखत्यात. इतकं दुखू लागलं ना रात्री माझं. सकाळी मी आता चहा घेतला ना काही ना, नुसता कोरा चहा घेतला होता, त्याच्यावर काहीच खाल्लं बी नाही, काहीच नाही. आता आता डायरेक्ट जेवण करणार. काही जरी खाल्लं तरी ॲसिडिटी वाढायली. हे सगळं ताटलंय हे डोक्यातल्या जे शिरा शिरणा शिर दुखायली डोक्यातली, इतकी मान डोकं आणि पाठ सगळंच आवटळले. आजचं वातावरण खूप छान आहे बाहेर, भुरभुर चालू आहे थोडी थोडी. कपडे आणले मध्ये मी कालचे कपडे, काल दुपारपासून चालू आहे असलं गोंगाने. सूर्याचं हेच नाही, प्रकाशच नाही कालपासून, नुसतं गोंगाने कालपासून असलंय नुसतं वातावरण. आणि त्याच्याने इतकं जर डोकं मानन पाटण सगळंच आवटळले माझं.
दोडक्याला मैत्रिणींनो ह्याची मुगाची डाळ किंवा मग मसुराची डाळ टाकून इतका छान होते ना. आमच्या इथं आवडत नाही मैत्रिणींनो, त्याच्यामुळे मी केला नाही. डाळ टाकून इतका छान होते, एकच नंबर होते असा. आणि दोडका जरा कच्चा ठेवायचा, छान होते. चला आता मैत्रिणींनो भाजी करून घेते, पोळ्या टाकून घेते आता. आज काहीच काढणार नाही मैत्रिणी, आज काढावं म्हणलं होतं, बघणार आहे दुपारून आता स्वयंपाक झाल्यावर बघा, जेवण झाल्यावर. आमचा ह्या बारीचा मसाला इतका साधलाय ना, एखाद्या दिवस इतका चांगला होते. गडबडीत जरी केला तर चांगला होते, नाही तर कधी कधी ना त्याला किती पण त्याला काही पण केलं तरी ते खिसकतच आहे. वरून फोडणी टाकायली आता. मैत्रिणी फुटतील ते लय डोकं दुखलं माझं. छानपैकी पोळ्या करते आता, मस्त भात लावते. त्या किचनलाच मैत्रिणी पाच सहा दिवस लागत होते, काय करावं. वातावरण असलं झालं, ट्रॉल्या काढावं म्हणलं होतं. पावसाचं वातावरण आहे, इकडून लय आभाळ उठले.
चक्कर येऊ लागली सकाळी तर मला, ते इतकं हे होला, झोप झाली नाही माझी, डोळे झाकायले ती एकीकडं एकीकडं काम चालू आहे. ट्रॉल्या एकदा काढल्या होत्या मैत्रिणी, पुन्हा डबल उंदरायणीमध्ये हे केले, डबल काढावं लागतात आता, डबल खराब केल्या ट्रॉल्या. चला मैत्रिणी मग घेते पोळ्या टाकून. आभाळ तर आज लई भरून भरून आले. म्हणलं होतं ब्लँकेट धुवा ते एक दोन भरून आले आभाळ. चला मैत्रीण मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.